समस्त आंबेडकरी समाज सांगली जिल्हा यांच्या वतीने सांगलीतील जिल्हापरिषदेसमोर बेमुदत ठिय्या आंदोलन. समाज कल्याण विभागामार्फत अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्तीचा विकास करणे या योजनेअंतर्गत निधी वितरित केला जातो. हा निधी वितरित करीत असताना सन दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस हा जो बृहत आराखड्यामध्ये ज्या वस्त्या आहेत, ज्या वस्तीची लोकसंख्या दिली आहे त्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये शासन निर्णयाप्रमाणे निधी वितरित केला जातो. परंतु गेली दोन ते तीन वर्ष या बृहत आराखड्यामध्ये शासन निर्णय डावलून लोकनिधीच्या शिफारशीवरून शासनाने निधी दिला आहे. काही वस्त्यांचे प्रस्ताव असताना देखील त्या वस्त्यांना निधी देण्यात आला नाही. तीनशे सेहेचाळीस वस्त्या आहेत, त्यांना आजपर्यंत एकही रुपया निधी देण्यात आला नाही. हा निधी सर्वांना पोहोचावा यासाठी समस्त आंबेडकरी समाज सांगली जिल्हा यांच्या वतीने जिल्हा परिषद सांगली येथे बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे.
समस्त आंबेडकरी समाज सांगली जिल्हा यांच्या वतीने आज आम्ही जिल्हा परिषदेसमोर ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. हे सुरू करण्याचं कारण जिल्हा परिषदेमार्फत समाज कल्याण विभागामार्फत अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्तीचा विकास करणे या योजनेअंतर्गत निधी वितरित केला जातो आणि हा निधी वितरित करत असताना सन दोन हजार एकोणीस वीस ते चोवीस हा जो बृहत आराखडा आहे, या बृहत आराखड्यामध्ये ज्या वस्ती आहेत, ज्या वस्तीची लोकसंख्या दिलेली आहे त्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये शासन निर्णयाप्रमाणे निधी वितरित केला जातो. परंतु गेली दोन ते तीन वर्ष झालं या बृहत आराखड्यामध्ये शासन निर्णय डावलून लोकप्रतिनिधींच्या शिफारसीप्रमाणे शासनाने जिल्हा परिषदेने निधी दिलेला आहे. काही वस्त्यांचा प्रस्ताव असताना देखील त्या वस्त्यांना निधी देण्यात आलेला नाही. आम्हाला माहिती अधिकारातून समजलं की तीनशे सेहेचाळीस ज्या वस्त्या आहेत, मागासवर्गीय वस्त्या आहेत, त्यांना आज तागायत एक रुपये निधी दिलेला नाही. म्हणून आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना वारंवार तीन ते चार निवेदने दिलेली आहेत, परंतु त्यावरती कोणत्याही प्रकारचा ठोस निर्णय झालेला नाही. म्हणून आमची रास्त मागणी ही आहे की ज्या तीनशे सेहेचाळीस वस्त्या वंचित आहेत त्यांना तात्काळ निधी वितरित करावा आणि लोकप्रतिनिधी शिफारस न घेता ज्या त्या ग्रामपंचायतीने दिलेले प्रस्ताव असतील त्या प्रस्तावांना मान्यता द्यावी व जे झालेले बेकायदेशीर निधी वाटप झालेलं आहे त्यावरती चौकशी नेमून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, ही आमची मागणी आहे. जर का ही मागणी मान्य न झाल्यास आम्ही जे चालू झालेलं उपोषण आहे हे असं अविरतपणे चालू ठेवू.